हे किती वर्षाचं आहे मामा हे?
शंभर वर्षाखालचं हे प्युअर प्युअर कासा आहे.
शंभर वर्षाखालचं. बर बर बर.
असं हातातनं पडलं की दोन तुकडे होतात काट्यावर.
हा, काय सांगताय?
हो,
हा,
बर बर.
अरे इकडे बस सांग.
आपल्याकडे आहेत, फुटलेले बी आहेत आपल्याकडं.
त्याचा नाद बघा फक्त.
हा हा. बर.
एकदाच वाजल्यानंतर किती म्हणजे गुंग म्हणजे जी गोल घुमट मध्ये एकदा आवाज दिल्यानंतर सात वेळा आवाज जसा येतो तशा प्रकारे ह्या घाट्या जुन्या प्युअर कासाच्या.
हा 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 हा. ही सात वेळा. हा, ही किती म्हणजे कुणा काळातल्या तुमच्या आता ही म्हणायचं?
आमच्या बापाच्या चुलत्याच्या काळातले आहेत त्या.
बापाच्या मागच्या,
हा हा,
हा, मागच्या
म्हणजे लय जुना हे.
ही
मग शंभर
म्हणजे
पहिला
वर्षाखालचं मग सांगतो नाही मी.
शंभर वर्षाखालची ही बघा कारागिरी ही कशी होती त्यावेळेस.
ही जुनी
आणि त्याची चमक बघा अजून सुद्धा कशी आहे नव्यावानी.
अजून आहे शंभर वर्षापूर्वी जे असं जसं आहे तसं आहे.
हा,
म्हणजे कुठल्या कुठल्या म्हशी गळ्यात बांधल्या आता नाव म्हणत तुम्ही?
हे बघा, पाडस, रतन, कोयाळ, उल्हास,
ही
बर बर.
हम्म, भोवरी, उडान,
हा
नाद असता असेल.
तुम्हाला सांगतो फौज, दिमाग,
हा
हा हा.
बालट, अं,
कोणच्या बी गाठ्या
सोन्यापेक्षाही पिवळं त्याची चमक.
बघा ह्याची चमक बघा, शंभर वर्षापूर्वी जसंच्या तसं आहे अजून.
हे बघा.
आता सोनं सुद्धा तेवढं ही दिसत नाही.
बाबा ही क- चमक बघा कसली आहे. आता सोनं सुद्धा जरा वेगळ्या वाणावर दिसते कलर गेले, पण हे जे शंभर वर्षी
अजून आहे, तुम्हाला दाखवतो.
वर दाखव, वर दाखव.
आणि याची ठेव ठेवली आम्ही तसे.
ही जपन के जतन केले आहे असं. पण नागाभाऊ दहीहंड्याच्या अगोदरच पासून ये
ही पहिला दोरा जुनाच आहे, दोरा बी देखील जुना आहे आता.
तेव्हा बघा ते आमचे वडील काय तर
दोरा बी त्या काळचाच आहे.
हा, अजून बनवल्या नाहीत, ही बनवलेली आहे ती मागटनं.
अजून बनवलं.
हा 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 हा.
हा,
म्हणजे जसंच्या तसं आहे.
हा,
जसं ज्या तसंच आहे.
त्या नक्षा हातात द्या.
बर बर.
हे
राजे चमक बघा त्याची.
अजून काय आहे आतला?
सोन्यासारखा बघा.
अजून काय काय काढा बरं.
मग तेच म्हणावं मी, ती चमक बघ.
हेच का सगळं?
हे सगळं अजून गाठ्या आहेत, चुडे आहेत,
तो बाई ते जन्मलेल्या वासरात
गाठ्या पिवड्या दावा बरं जरा.
तोडे तोडे आण, तोडे
हे जन्मलेल्या वासराचं.
वासरात
बर बर.
तोडे आण, तोडे.
आणि ती मोठं म्हशीच्या गळ्यात घालायचं.
ते सगळे मोठ्या म्हशीच्या गळ्यात
हे
हाल्या गळ्यातलं काय आहे का तुमच्या हाल्या हाल्या नागाभाऊ?
आलेल्या गळ्यातलं आहे की ती गोट आहे की बांधायला.
काय हो ते आणा बरं जरा हाल्या गळ.
त्याच्या गळ्यात आहे ती.
चौकात चौकात
हे बघा सोनं काढले म्हणे, शंभर वर्षाचा सोन्याचा खजाना आहे आणि सोन्यापेक्षा पिवळ्या असणाऱ्या म्हशीच्या गळ्यात होतं. म्हणजे परीस चमक बघायची
चमक चमक बघा ही. सोनं पण सध्या पिवळं नाही इतकं.
इतकं.
हा
म्हणजे मला काय सांगायचं आहे, शंभर वर्षापूर्वीचं जसंच्या तसं ठेवलेलं आहे आणि हे अनमोल ठेवा ही बघायला शंभर पूर्- वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आणि हे ही ही मालक नागाभाऊ दहीहंडे, म्हणजे
ती माल
इथं बस रे बाळा.
त्यांच्या जवळजवळ म्हणजे उतरत्या वयातला फोटो आहे.
वाजू नको, फुटल बाळा.
मला वाटतंय अं, किती वर्ष असतील त्यावेळेचं वय?
हा, उतरते बाळा. का त्यांनी दोन हजार चारला मेले.
त्यावर तारीख टाकली नाही आम्ही.
दोन हजार चारला त्यांचं मयत झालं.
दोन हजार चार तरी पंच्याऐंशी वर्षाची होती.
दोन हजार चार.
त्यावेळेस पंच्याऐंशी वर्षाचे होते.
काम होत नव्हतं तरी बी जातच होते, म्हशीकडे येतच होते.
येतच होते. हा हा हा. हे अनमोल ठेवा आपल्याला त्यावेळेच्या असणाऱ्या म्हशीचा बघायला मिळतोय. त्या हल्या गळ्यातलं काय आम्हाला तेवढं दावा.
ते हल्याच्या हल्याच्याच गळ्यातला आहे तोडा, मोठा
ती कशा गळ्यातलं आहे सांग.
एक तोडा हल्याच्या गळ्यात आहे.
तोडा.
हल्या गळ्यातला ही तोडा
म्हशीच्या नाकावर बांधायची तोडी.
हे नाकावर बांधायचे नागफडी.
ते नाकावर बांधायचं.
नाकावर, म्हणजे जशी नाकात नागपडी म्हणजे मा- तोंडावर बांधलं जातं.
हा, तोंडावर बांधला.
हो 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 हो.
बर बर बर. ही बांधलं जातं, मिळत नाही.
आता ही क्वालिटी नाही बरं का मिळत.
किती वर्षापूर्वीचा ही साधारण?
हे हे बी त्याच काळातले सगळं ही.
बर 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 बर.
फक्त एवढं जपून ठेवलं आपण, त्याला धक्का लावला
हा, हे बघा, ही कसं आहे क्वालिटी सगळी ही बघायला मिळते.
कलर बघा, त्याचे चमक बघा, म्हणजे त्या काय ते.
हा, ही हल्या गळ्यातलं आहे का?
हल्याच्या गळ्यातले.
बघा, ही हल्या गळ्यातलं आहे. हातात वजनदार आहे, किती वजन आहे वाटायला बघा.
ती गोस कुठे गेलं रे?
ही वजनदार असणार ही सगळं हल्या गळ्यातलं तोड म्हणजे म्हणजे वन ग्रॅम जे सोनं निघलंय ना त्याच्यापेक्षा उजवा आहे सध्याचं हे. आज
आपटे
अहो, सोनच असल्याने.
आपल्याला आणि हे सगळं बघा,
चोवीस कॅरेट आपटे कसं सोनं ऐकतंय ते त्या पद्धतीने आहे
हा.
हे एकदम ह्याची क्वालिटी सुद्धा बघा, चेक करा, एकदम कसलं भयान आहे.
सगळं.
शंभर वर्षापूर्वीचं ज्या हल्याचं यांनी नाव केलं, नाव गाजलं, त्या हल्याच्या गळ्यातल्या आपल्याला ह्या ह्याला काय म्हणते ते हो मामा?
शंभर वर्ष तोडा
तोडे तोडे.
तोडा म्हणायचं.
तोडा म्हणा.
तोडा आपल्याला सध्या बघायला मिळतोय.
तर हे हा बाबूला तेवढं बांधत होतो, बाबू मला हलवत होतो, उस्मानाबाद.
फिरव त्याचं काय तो
त्या बाबू नावाच्या हलघाटाला ज्यानं नाव केलं,
हा, त्यांना नाव केलं त्या आपल्याला.
त्या हल्याचं का?
हा.
हा, हे ती बोस
हे त्या हल्याचं काय आहे हे? ह्याला काय म्हणायचं?
I R माळ, I R माळ, I R माळ,
बोस म्हणतात आया माळ.
I R mark,
माळ.
माळ.
माळ, I R माळ.
आयार मार.
बघा, हे त्यावेळेस हल्याच्या गळ्यात माळ असणारी ही, ज्या हल्याचं रूप त्यावेळेस कसं असेल, ही बांधल्यावर काय हल्या दिसत असेल.
हो काय पीळ कवाच आहे बघा, हे वाकात केले उकलतं का बघा.
हा, म्हणजे व- ती बनवणारी सुद्धा तेवढीच माणसं जातीवंत होती.
हा
हे अजून आता जरी केला तरी इतका पीळ होणार नाही, इतका पीळ आहे.
पिळवत नाही. हे असे असणारे एकंदरीत नागाभाऊ दहीहंडे यांच्या घरून असणार त्यावेळेस असणाऱ्या मसराला हे नातानं ते पंतून होय कसं गाठलंय बघा.
ते एकदम दम दम दम
हे असं
नाही नाही, असं
दम.
असणार.
पसरून ठेवू, पसरून ठेवू म्हणजे त्यांनी परत बस
मला काय सांगायचं आहे, शंभर वर्षापूर्वीचा मसराच्या गळ्यात जो ठेवा होता तो असणारा ठेवा या ठिकाणी बघायला
हे जरा टच झाले की हे दाखवते
पसरून ठेवू फक्त, म्हणजे त्यांना चमक दिसते, हे सगळं दिसते साज.
मिळतोय. हे असणारा हा साज बघायला मिळतोय.
ठेवा शंभर वर्षापूर्वी.
आणि मला वाटतंय ही लाईट बी नाही याच्यावर मारली नाही तरी एवढं चमकायलंय, लाईट मारली तर किती चमकेली.
बोलायचं काम नाही.
हे पंतू त्यांचा आणि पंतूच्या गळ्यात हे सगळं बघायला मिळतंय. हे असणारे सर्व नागभाऊ दहीहंडे यांच्या कुटुंबाने आपल्याला आज ह्या ठेवा द्यावाला आणि त्यावेळेस असणाऱ्या ह्या ठेवा आज जतन जसाच्या तसा करून ठेवलाय. तुमचं कौतुक आहे मामा, हे जतन करून ठेवणं हा इतिहास आहे तुमचा.
जतन करून
आणि ज्या ज्या वेळेस पंढरपूर म्हशीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस पहिल्यांदा नागाभाऊ दहीहंडे हे नाव असणार आहे. आणि ते इतिहासात ही गुंगरा घाटीपासून तुमचा इतिहास केला झाला जाईल लिहिला जाईल.
तुम्ही घ्या घ्या, असंच तुम्ही करा. हो.
आणि हे असणारे ऐतिहासिक असणारं हे कुटुंबाने आपल्याला वारसा दावलेला आहे आणि वसा जपणारं हे असणारं कुटुंब आहे. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा आपण यांचं कौतुक आहे हे जपून ठेवल्याबद्दल. धन्यवाद मामा, हे दावल्याबद्दल सगळं.